नमस्कार. गायकवाड सर आणि भूमीने जाऊन हॉस्पिटलमध्ये चौकशी केलेली असते, त्यामुळे सर्व काही त्यांना कळालेलं असतं. आणि त्याच वेळेला भूमीला समजलेलं असतं की क्षितिजा आपली मुलगी आहे. आणि हेच सत्य सांगण्यासाठी भूमीने आकाशला फोन केलेला असतो आणि आकाशच्या कानावरती या सर्व गोष्टी घातलेल्या असतात. तेव्हा आकाश तडक भूमी आणि गायकवाड सरांजवळ येतो. तेव्हा मात्र आकाश भूमीला बोलतो, भूमी प्लीज शांत हो, मला कळतंय भूमी, मला कळतंय तुला खूप आनंद झालाय. अगं पण हे सर्व कसं काय सिद्ध होऊ शकतं? नक्कीच क्षितिजा आपली मुलगी आहे का? तेव्हा गायकवाड सर म्हणतात, हो आकाश सर हो, क्षितिजा खरं तर तुमचीच मुलगी आहे. खरं सांगायचं तर हॉस्पिटलमध्ये आम्ही स्वतः चौकशी केली आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा गायकवाड सर, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यासोबत आहे आणि मी याचा साक्षीदार आहे. तेव्हा मात्र भूमी आकाशला म्हणते, आकाश चल ना, आपण लवकरात लवकर अमोलीच्या घरी जाऊया आणि माझ्या बाळाला माझ्या हातात घेऊया. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी चल. त्यावेळेला गायकवाड सरसुद्धा आकाशसोबत जायला निघालेले असतात. तर इकडे अमोली क्षितिजाला झोपवत असते. त्याच वेळेला भूमी अमोलीच्या जवळ जाते आणि क्षितिजाला जवळ घेण्याचा प्रयत्न करते, पण अमोली मात्र भूमीला जोरात ढकलते. हे बघून मात्र आकाशला खूप राग येतो. आकाश क्षितिजाला स्वतःच्या हातात घेतो आणि तो भूमीच्या हातात क्षितिजाला देतो. तेव्हा मात्र भूमी क्षितिजाच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि म्हणत असते, माझं बाळ, माझं बाळ जिवंत आहे, मला माहितीच नव्हतं. मला खूप बाळा तुझी आठवण येत होती. खरं सांगायचं तर तुला माझी एवढी ओढ आणि मला तुझी एवढी ओढ का हे मला आता समजतंय. बाळा खरंच खरंच मला आज खूप आनंद झालाय. तेव्हा मात्र लगेच अमोली मोठ्याने बोलते, आकाश तू हे काय करतोयस? तेव्हा आकाश कसलाही विचार न करता अमोलीच्या सटासट कानाखाली मारतो आणि अमोलीला बोलतो, पुरे अमोली पुरे कर, कारण मुळात तुझ्या या गोष्टीच मला पटत नाहीत. अमोली तू असं का वागतेस तेच मला समजत नाही. अमोली तुझी ही सर्व नाटकं बंद कर, कारण तुझ्या नाटकाचा मला त्रास होतोय. अमोली तुझी ही नाटकंच मला कळत नाहीत. अमोली तू प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच अमोली बोलते, आकाश तू माझ्या बाळाला तिच्याजवळ दिलंसच का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, गप्प बस, हे बाळ तुझं नाही आहे अमोली, हे बाळ माझं आणि भूमीचं आहे. तेव्हा लगेच अमोली बोलते, गप्प बसा रे, तुमची नजरच होती माझ्या बाळावरती, म्हणूनच तर तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्या बाळाच्या जवळजवळ येत होता. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, गप्प बस, मुळात आमची नजर नव्हती, मुळात तुझी नजर होती आमच्या बाळावरती. आणि खरं सांगायचं तर हॉस्पिटलमधून जे बाळ गायब करण्यात आलं होतं ते बाळ हेच होतं आणि ते भूमी आणि आकाशचं बाळ आहे. तेव्हा पारितोष बोलतो, पण आकाश तुझ्याकडे पुरावा काय आहे? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, आहे ना पुरावा, गायकवाड सर प्लीज आत या.
तेव्हा मात्र गायकवाड सर आत येतात आणि ते मोठ्याने बोलतात, पारितोष, खरं सांगायचं तर तुम्ही मला या बाळाची चौकशी करायला सांगितली होती, पण या बाळाची चौकशी केल्यानंतर मला सगळं काही कळालं. या बाळाचे खरे आई वडील कोण आहेत हे समजलं. खरं सांगू का पारितोष, मला आता समजून चुकलंय की या बाळाचे खरे आई वडील भूमी आहे आणि आकाश महाजन आहेत. आम्ही हॉस्पिटलमध्ये त्या दुपट्यावरून चौकशी केली. तेव्हा मात्र अमोली बोलते, पुरे, ह्या भूमीची नजरच होती माझ्या बाळावरती, एक नंबरची नालायक बाई आहे. तेव्हा मात्र आकाश उलट्या हाताची सणसणीत कानाखाली अमोलीच्या देतो आणि त्यावेळेला पारितोष मोठ्याने ओरडतो, आकाश. तेव्हा आकाश बोलतो, पारितोष बस झालं, आजपर्यंत तुझ्या बायकोची सगळी कारस्थानं बघितली, माझ्या बायकोशी उद्धटपणे वागणं, माझ्या बायकोशी नीट न बोलणं, हे सर्व काही बघितलं, पण आता मात्र मला तुझ्या बायकोशी बोलायचंच आहे. एक गोष्ट लक्षात ठेव अमोली, तू ज्या पद्धतीने भूमीचा अपमान करत आलीस, भूमीचा तिरस्कार करत आलीस, ती पद्धतच मुळात चुकीची होती. तुला कितीतरी वेळा मी समजवण्याचा प्रयत्न केला, अमोली असं वागू नकोस, पण नाही, अमोली तिचा उद्धटपणा कसा सोडेल? अमोलीला जे पाहिजे तेच अमोली करणार. पण अमोली, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि अमोली माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते आणि अमोली बोलते, आकाश पण मी माझ्या बाळाशिवाय राहू शकत नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, खरं सांगायचं तर या तुझ्या वागण्याचं मी खरंच काहीच समर्थन करू शकत नाही. खरं सांगायचं तर आकाश आजपर्यंत शांत राहिला का तर भूमीची चूक आहे असं तिला वाटत होतं, पण नाही, पण आता मात्र खूप झालं. आता काही झालं तरीसुद्धा भूमीची चूक नाही आणि भूमी कधीच चुकू शकत नाही. मुळात खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीची अजिबात काहीच काळजी करायची नाही. खरं सांगायचं तर अमोली तुझंच चुकतंय. खरं सांगायचं तर अमोली तुझंच हे वागणं मला पटत नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं केलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता मला कळून चुकलंय की हे बाळ आमचं आहे, त्यामुळे तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा या सगळ्यांना मी एकच गोष्ट सांगेन, या बाळाजवळ अमोलीने यायचं नाही. तेव्हा पारितोष बोलतो, आकाश प्लीज तू असं करू नकोस, अमोली बाळाशिवाय राहू शकत नाही. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, का पारितोष, अरे तुझ्या बायकोनी ज्या पद्धतीने माझा अपमान केला, माझ्या बायकोला प्रत्येक वेळेला ती नाही नाही ते बोलत गेली, पण आता मात्र खूप झालं. आता काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षातच ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते आणि अमोलीला खूपच राग आलेला असतो. अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत. त्यावेळेला मात्र अमोली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश, अमोली कसंही वागली असेल तरीसुद्धा अमोलीने माझ्या बाळाला माया लावले, आईचं प्रेम दिलंय, त्यामुळे मी अमोलीपासून तो अधिकार कधीच हिरावून घेऊ शकत नाही. प्लीज हे सर्व थांबव. अमोली, तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू माझ्या बाळाला येऊन भेटू शकतेस. तेव्हा मात्र आकाश बोलतो, बघितलंस, हा आहे माझ्या भूमीच्या मनाचा मोठेपणा. खरं सांगायचं तर मला मला तुझ्या याच गोष्टी पटत नाहीत. मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच झाल्या पाहिजेत आणि मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यावेळेला मात्र अमोली खूपच चिडलेली असते आणि अमोलीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, काय आहे ना अमोली, तू कधीच सुधारू शकत नाहीस, कारण तुला कळून चुकलंय. तू जे काही करतेस ना ते तुझ्याच म्हणण्यानुसार, आणि तुला जे काही करायचंय ते कर, पण माझ्या भूमीच्या नादाला लागायचं नाही. यापुढे जर का माझ्या भूमीला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा तुला आयुष्यातून उठवेल. तेव्हा मात्र पारितोष आकाशला बोलतो, आकाश, मला कळतंय तुला खूप राग आलाय. तेव्हा आकाश बोलतो, राग नाही आला, खरं तर वाईट वाटतंय. अमोली आई असून सुद्धा अमोली माझ्या भूमीशी जे काही वागली ते माझी भूमी कधीच वागू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाशने अमोलीला योग्य तो निर्णय सुनावलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.